lalbaugcha raja माझ्या फॅमिलीसाठी, माझ्या स्वतःसाठी, सगळ्यांसाठी एकच शब्द आहे, श्वास. आमच्या नसानसामध्ये राजा आहे. तिचा फोटो लावून मी नेहमी लालबागच्या राजाचं काम सुरू करत असतो. त्याच्यानंतर आमचे गुरु साईबाबा, म्हणजे शिर्डीचे साईबाबा जे आहेत ते आमचे गुरु आहेत. लालबागच्या राजाच्या तिसऱ्या पिढीतील मूर्तिकार आणि माझी पूर्ण फॅमिली, माझ्या आजोबांपासून मधुसूदन धोंडूजी कांबळी यांनी lalbaugcha raja 1935 साली बनवला होता. जेव्हा lalbaugcha raja घडवत होता त्याला सर्वप्रथम मी माझी कुलदेवी आई आहे भद्रकाली, जी रेवंडीमध्ये मालवणला आहे, तिचा फोटो लावून, तिच्या फोटो लावूनच मी नेहमी लालबागच्या राजाचं काम सुरू करत असतो. नमस्कार, मी संतोष रत्नाकर कांबळी, लालबागच्या राजाच्या तिसऱ्या पिढीतील मूर्तिकार आणि माझी पूर्ण फॅमिली, माझ्या आजोबांपासून मधुसूदन धोंडूजी कांबळी यांनी lalbaugcha raja 1935 साली बनवला होता. आणि त्याच्यानंतर आज माझे मोठे काका, त्याच्या म्हणजे आजोबा गेल्यानंतर माझे मोठे काका व्यंकटेश मधुसूदन कांबळी यांनी ती एक धुरा उचलली आणि त्याच्यानंतर त्यांच्या वयानुसार मग ती जबाबदारी त्यांनी माझ्या वडिलांना 2002 साली दिली. तिथून मी आणि माझे वडील रत्नाकर मधुसूदन कांबळी आज लालबागच्या राजाच्या सेवेमध्ये आहोत. स्थापना ही 1934ची आहे. त्यावेळेला भिसळे म्हणून मूर्तिकार होते, पण झालं असं की माझे आजोबा म्हणजे आमचं मूळ घर हे लालबागला असल्यामुळे तिकडच्या काही म्हणजे मंडळाला जेव्हा कळलं की माझ्या आजोबांनी 1925 साली जेव्हा फिफ्थ किंग जॉर्ज मुंबईमध्ये आले होते, तर एक आर्टिस्ट म्हणून त्यांना एक जबाबदारी दिली होती की जी एक त्यांना जीप दिली होती, त्या जीपला हत्तीचा आकार देऊन त्या हत्तीच्या आकारावर म्हणजे मेघडंबरी केली होती आणि मेघडंबरीतनं फिफ्थ किंग जॉर्जना मुंबईतनं स्वागत करायचं होतं त्यांच्यावर बसून. तर ते एवढं सक्सेसफुली पार झालं की माझ्या आजोबांना गोल्ड मेडल म्हणजे सरकारतर्फे गोल्ड मेडल मिळालं. तर ही गोष्ट आपल्या स्थानिक म्हणजे मंडळाच्या नगरसेवक होते, ते त्या मंडळातले कार्यकर्ते होते, त्यांना कळलं जर आपल्या एवढ्या लालबागमध्ये एवढा सुंदर मूर्तिकार आहे, जे एवढं मोठं प्रस्थ आहे, तर आपण त्यालाच लालबागच्या राजाची मूर्ती बनवायला देऊ. तिथून मग हा 1935 पासूनचा प्रवास चालू झाला. सुरुवात राजाची ही गणेश मुहूर्त पूजनापासून होते आणि गणेश मुहूर्त पूजन हे साधारण 2 महिने आधी होतं. गणेश पूजन हा सोहळा लालबागच्या राजांनी 1934 पासून चालू केलेला आहे आणि ते थोडक्यात काय आहे की मूर्तिकार आणि मंडळ ह्यांच्या एक थोडक्यात एक सोहळा असतो, जेणेकरून मंडळ हे आमच्याकडे पाट आणि आणून देते आणि आम्ही मूर्तिकार म्हणून त्याच्यावर मातीचा गोळा ठेवून त्याची आम्ही विधिवत पूजा करतो. पण कालांतराने असं झालं की आज लोकांना राजाचं प्रस्थ वाढलं, आज राजा नवसाचा असल्यामुळे गर्दी वाढायला लागली, तर लोकांची इच्छा झाली की आम्हाला पण त्या सोहळ्यामध्ये सामील व्हायचं आहे. म्हणून मंडळाने असा निर्णय घेतला की आपण त्या मातीला एक छान असं पावलाचा आकार देऊ. ती मातीच असते, फक्त आम्ही राजाच्या पावलाच्या आकारात ती काढतो आणि त्या मातीची आम्ही पूजा करतो, गणेश मूर्त पूजन म्हणून. आणि त्याच्यानंतर त्याच्यासोबत लालबागच्या राजाच्या नावाने जी सुपारी पूजली जाते, या दोन गोष्टी आहेत त्या मला पूजा झाल्यानंतर, त्याची उत्तरपूजा झाल्यानंतर मला दोन्ही गोष्टी सांभाळाव्या लागतात जोपर्यंत राजा पूर्ण होत नाही. आणि जसं जसं राजाचं step by step आम्ही काम चालू करतो, तर राजा जसा पूर्णत्वाला येतो तसं आम्ही लालबागच्या राजाच्या शरीरामध्ये म्हणजे हातापायामध्ये ती माती तोडतो, म्हणजे त्याचा बारीक बारीक तुकडे करून ती आम्ही हातापायामध्ये सोडून बाप्पाच्या नावाने जी सुपारी पुजली असते ती आम्ही उजव्या पायामध्ये सोडून देतो. त्यामुळे ते 2 महिन्याचं एक सत्व असतं, ते म्हणजे जेवढं आम्ही सांभाळलेलं असतं ते तुम्हाला त्याच्यात जो लाईव्हनेस दिसतो बाप्पामध्ये, त्याच्या मागचं सगळं एक कारण हे आहे की आज आम्ही पण खूप शास्त्राप्रमाणे सगळ्या गोष्टी करत असतो. मी माझ्या जेव्हा lalbaugcha raja घडवतो त्याला सर्वप्रथम मी माझी कुलदेवी आई आहे भद्रकाली, जी रेवंडीमध्ये मालवणला आहे, तिचा फोटो लावून, तिच्या फोटो लावूनच मी नेहमी लालबागच्या राजाचं काम सुरू करत असतो. त्याच्यानंतर आमचे गुरु साईबाबा म्हणजे शिर्डीचे साईबाबा जे आहेत ते आमचे गुरु आहेत. त्यामुळे lalbaugcha raja, साईबाबा आणि एक माझी भद्रकाली आहे, या तिघांशिवाय हे राजाचं जे एवढं मोठं कार्य आहे हे होणं शक्य नाही आहे. तर ही आमच्या मागे मोठी ताकद आहे. जेव्हा राजा पूर्णत्वाला येतो त्याला त्याचं मेन आता जे आकर्षण असणार आहे ते डोळे आहेत. तर हे डोळ्याचा जो मान आहे ते माझ्या पप्पांचा आहे. आज माझ्या पप्पांचं वय 83 वर्ष आहे आणि ते इतक्यावरती जवळजवळ 8 ते 10 फुटावरती चढून राजाचे डोळे काढत असतात. आणि एक ती शेवटी दैवी देणगी आहे. म्हणजे एक कसं आहे, आम्ही माझ्याकडचा 2 फुटाचा गणपती म्हटलात किंवा राजा 14 फुटाचा असो, आम्ही कुठल्याही गणपतीला असं वेगळं ट्रीटमेंट देत नाही. जे 2 फुटाला आहे तेच तो म्हणजे राजाला 14 फुटाला आहे. तर ती एक वेगळी ऊर्जा आहे. आणि पप्पा पण तेवढ्याच एक्साइटमेंटमध्ये, म्हणजे त्यांचा एक हे असतं की कधी मी एकदा राजा पूर्ण आला राजाचे डोळे काढतो, ती एक पूर्ण एक्साइटमेंट लेवल वेगळी असते. ते पण माझ्या भद्रकाली आई, साईबाबा आणि राजाचं एक नमन करून, म्हणजे त्यांचं नामस्मरण करून राजाच्या डोळे काढायला सुरू करतात. आणि कमीत कमी एक 5 ते 6 तास आम्हाला लागतात. कारण कसं आहे की आज असंख्य हजारो करोडो लोकं राजाजवळ येतात, तर त्या नजरेमध्ये असं आहे की पप्पांचं स्पेशालिटी आहे, ह्याच्यात वेगळं काही नाही आहे. फक्त एवढंच आहे की तुम्ही ज्या वेळेला राजाला तुम्ही बघता तर राजाच्या चारी बाजूला भक्तगण असतात. प्रत्येकाला वाटतं अरे राजा आपल्याकडे बघतो. ही पप्पांच्या म्हणजे आखणीची खासियत आहे. माझ्या आजोबांनी जी स्टोरी फॉलो केली की माणसाचं शरीर आणि हत्तीचा चेहरा हे जे कॉम्बिनेशन आहे आणि त्याच्यामध्ये मग ते व्हेरिएशन्स. आणि आजोबांच्या काळी कसं होतं की चलचित्र हा प्रकार तिथे दाखवला जायचा, त्यातनं चांगले संदेश दिले जायचे. आणि राजाची नवसाची मूर्ती असल्यामुळे तिथे लोकांपर्यंत वर जायची काही सोय नव्हती. पण जसं जसं लोकांचे नवस वाढत गेले, कालांतराने बाप्पाची साईज वाढत गेली, काकांनी जसं घडवायला गेलं ते आता तुम्ही जे रूप बघताय ती साईज घडली गेली. आणि मग हळूहळू मग मंडळाला लोकांनी रिक्वेस्ट केली की आम्हाला वरपर्यंत जायचं तर कृपया करून तुम्ही आम्हाला काहीतरी सोय करा. मग मंडळाने ते चलचित्र वगैरे सगळं बंद केलं ठेवायचं आणि मग आत्ता तुम्ही वरती जाऊन बाप्पाच्या चरणावर डोकं टेकू शकता, बाप्पाचा आशीर्वाद घेऊ शकता. तर हेच सगळी बाप्पांनी म्हणजे म्हणतात ना, म्हणजे तुम्ही खालून जरी असं बघितलं किंवा लेफ्ट राईट मागून पुढून लांबून कुठूनही बघितलं तर तुम्हाला जो एक फील आहे राजाचा की अरे राजा आपल्याकडेच बघतोय. बरं, ही ठेवण राजाची बसण्याची जी एक ठेवण आहे ही राजेशाही आहे आणि राजा हा राजासारखाच असला पाहिजे. त्यामुळे तुम्ही एक नोटीस करा की आज आमची राजाची बसण्याची जी एक पद्धत आहे ती आम्ही पूर्ण क्रॉस बसवतो राजाला, जेणेकरून आणि बाप्पाचा पाय एक वरती उजवा असतो आणि मान थोडी अशी हलकी, शोल्डर थोडं पुढे, मान तिरकी असते. त्याच्यामध्ये आमचं एकच म्हणजे लोकांपर्यंत पोचवायचं असतं की जेव्हा आपण आपल्या आवडीच्या व्यक्तीला म्हणजे समोर कोण आपली आवडीची व्यक्ती आली आणि आपण आल्यावर लाडानी बघतो आणि बघतो अरे ये आणि मला भेट, ते सगळे भाव तुम्ही राजामध्ये बघता. कधीच हा विचार केला नव्हता की आपली कला इथपर्यंत जाऊन पोहोचेल. आम्ही आमची सेवा करत गेलो आणि बाप्पांनी स्वतःचं स्थान तिथे निर्माण केलं. lalbaugcha raja माझ्या फॅमिलीसाठी, माझ्या स्वतःसाठी, सगळ्यांसाठी एकच शब्द आहे, श्वास.